नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्रीस्वामीसमर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रीस्वामीसमर्थ महाराजांना सुंदर अशी साडी परिधान करून दाखवणार आहे. तर आज आहे navratriचा तिसरा दिवस आणि रंग आहे राखाडी. तर राखाडी रंगाची साडी मी महाराजांना परिधान करणार आहे. नेहमी मी तुम्हाला साडी शिवून दाखवत असते, वस्त्र शिवून दाखवत असते आणि परिधान केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवत असते. तर आज साडी मी ऑलरेडी शिवलेली आहे, अखंड साडी आहे, जशी आपली साडी असते तशीच आहे. त्यासोबत मी सुंदर अशी एक टोपी शिवलेली आहे महाराजांना आणि एक कंबरपट्टा सुद्धा शिवलेला आहे. तर ते सगळं मी महाराजांना तुम्हाला परिधान करताना दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराजांना परिधान केल्याच्या नंतर महाराजांची पूजा, फुलांची आरास सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आता आपण महाराजांना साडी परिधान करायला सुरुवात करूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण साडी परिधान करायला सुरुवात करूया. चला
तर बघा, महाराजांना आता आपण साडी परिधान करायला सुरुवात करूया. तर बघा, मी इथे साडी पिन्स घेतलेले आहेत, साडी पिन्स आहेत. त्याच्यानंतर मी टाचण्या सुद्धा घेतलेल्या आहेत. तर बघू शकता इथे टाचण्या सुद्धा घेतलेल्या आहेत. आणि ही जी राखाडी रंगाची साडी आहे ही मी अखंड कापड घेतलेला आहे आणि त्याला फक्त लेस लावून घेतलेली आहे. हे बघू शकता इथे डबल फोल्ड मारून शिलाई मारली आहे आणि फक्त खाली तीन बाजूंना लेस लावून घेतलेली आहे. पूर्ण अखंड कापड आहे, बघा खूप लांब आणि अखंड आहे. तर आता आपण साडी परिधान करायला सुरुवात करूया. तर महाराजांचा जो उजवा हात आहे तो उजव्या हातापासून आपल्याला साडी घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. तर ही जी उजवी साईड आहे साडीची, लेसची बाजू आहे ती खाली राहील. त्याच्या पुढे आपल्याला अशा प्रकारे प्लेट्स मारून घ्यायच्या आहेत साडीच्या एका साईडने. म्हणजे त्या निऱ्यांची सुरुवात जी आहे ती महाराजांच्या उजव्या हाताकडून झाली पाहिजे. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित अशा प्लेट्स मारून घ्यायच्या. तर मी इथे जरा सोफ्यावरती पकडते आणि प्लेट्स मारून घेते म्हणजे व्यवस्थित जमेल. तर ह्या बघा प्लेट्स काढून झालेले आहेत. व्यवस्थित खाली ठेवून घेतल्याच्या नंतर आहे ना व्यवस्थित अशा प्लेट्स पकडता येतात दोन्ही बाजूनी, नाहीतर असंच डायरेक्ट पकडलं ना तर त्या निऱ्या आपल्या हातातून सुटतात.
तर ह्या अशा व्यवस्थित अशा प्लेट्स झालेल्या आहेत आणि इथे सारख्या करून घेतलेल्या आहेत. तर आता ही जी साडी पिन आहे तर ती एक साडी पिन मी इथे मागच्या साईडने लावते. तर बघा सगळ्या निऱ्या अशा पकडलेल्या आहेत आणि मागच्या साईडने मी साडी पिन लावत आहे. हे बघा डायरेक्ट असंच कोचून द्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. आता बघा मी पुढे हा जो निऱ्यांचा जो भाग आहे तो बरोबर स्वामींच्या मधोमध असं ठेवत आहे आणि हा जो उरलेला कापड आहे याला मी हा हलणारच, कारण आहे ना त्याला अजून आपण व्यवस्थित सेट केलेली नाहीये. त्याच्या आधी जो इकडचा जो भाग उरलेला आहे तो आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा स्वामींचा जो कंबर आणि हाताचा मधला जो गॅप आहे तिथून आपल्याला हा असा बाहेर काढायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता ह्या निऱ्या ह्या व्यवस्थित आपल्याला सारख्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा इथे आपल्याला सारख्या करून झाल्या. त्याच्यानंतर हा जो कापड आहे याचा आपल्याला जसं आपण पदर काढतो सेम तशाच प्रकारे आपल्याला पदर काढायचा आहे. हे बघा व्यवस्थित असं थोडंसं सेट करून घ्यावं लागतं. कापड थोडासा कडक आहे त्यामुळे ना व्यवस्थित बसत नाहीये ते, पण बसवते मी. इथे एक आहे ना टाचणी पिन लावून घेते. अजून आपल्याला कंबरपट्टा सुद्धा लावायचा आहे त्यामुळे अशा प्रकारे इथे मी मागच्या बाजूने सुद्धा पदर जिथे संपतोय ना तिथे एक टाचणी पिन लावून घेते. असं व्यवस्थित असा खांद्यावरती पदर ठेवायचा आहे. टाचणी पिन आहे त्यामुळे आता निऱ्या सारख्या करून घ्यायच्या आहेत. कापड थोडासा ना असं थोडासा हे सरतोय लगेच, त्यामुळे तो व्यवस्थित बसत नाहीये. कॉटनचा कापड घेतला पाहिजे आता. अशा प्रकारे हे आता आपल्याला सेट थोडं झालेलं आहे. आता हा जो कंबरपट्टा आहे तो बरोबर आपल्याला महाराजांना इथे बांधायचा आहे कमरेला. तो इथून खालून जातो का बघते मी पहिल्यांदा. हाताच्या इथून थोडासा गॅप साडीमुळे पॅक झालेला आहे तो. हा गेला आता. आता ह्या ज्या निऱ्या वगैरे आहेत ना त्याच्याबरोबर वरून आपल्याला हा असा बांधून घ्यायचा आहे, म्हणजे तो कंबरपट्टा टाईपमध्ये आपल्याला दिसेल. आणि मागे जो पदर आहे ना त्याला सुद्धा मागून आपल्याला कव्हर करून टाकायचं आहे, म्हणजे नाडीने बांधून टाकायचं ते अशा प्रकारे. तर ही आपली महाराजांना grey colour ची साडी व्यवस्थित अशी परिधान करून झालेली आहे. थोडं काय होतं, जेव्हा कापड वगैरे असं व्यवस्थित बसला नाही ना तर आपल्याला पिनांनी ॲडजस्टमेंट करून घ्यावी लागते, कारण व्यवस्थित असं थोडंसं लिमिटेशन्स असतात की जागा बरोबर तिथून गॅपमधून जाईलच का वगैरे. आणि खांद्यावरून कधी कधी सरकतं, कारण मूर्ती पण गुळगुळीत आहे आणि तो कापड पण, त्यामुळे तो सरकतो. पण आता बघा खूप सुंदर दिसत आहे. आता माझ्याकडे महाराजांना दागिने तर मी परिधान नाही केले, महाराजांची जी माळ आहे तीच मी परिधान करणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरची जी टोपी आहे ती महाराजांना घालणार आहे. तर बघा अशा प्रकारे हा असा महाराजांचा लूक तयार होत आहे. आता मी याची व्यवस्थित पूजा वगैरे करते, पूजेमध्ये महाराजांना बसवते आणि मग नंतर तुम्हाला फायनल पूजा झाल्याच्या नंतर दाखवते.
तर बघा, सुंदर अशी महाराजांची पूजा झालेली आहे आणि खूप सुंदर महाराजांचा लूक येत आहे. खूप छान अशी साडी बसलेली आहे. साडी परिधान करताना मी खूप गोंधळलेली होती, कारण ती साडी एकदम चंदेरी सिल्कमध्ये आहे कापड आणि तो एकदम सरत होता. मूर्तीसुद्धा गुळगुळीत आणि साडीचं कापड जे आहे ते सुद्धा असं सिल्कमध्ये गुळगुळीत आहे, तर त्यामुळे तर ते सरत होतं. मग मला कळत नव्हतं की कसं ते व्यवस्थित बसेल. पण व्हिडिओ शूट करतानाच तुम्ही बघितलं, काही कळलंच नाही, ते व्यवस्थित सेट होऊन गेलं. आणि तुम्हाला कितपत समजलं आहे मला काहीच माहिती नाही, कारण महाराजांनीच ती परिधान करून घेतली आहे. तर काही जर चुकलं असेल तर माफ करा. आणि खूप सुंदर दिसत आहेत महाराज, बघा खूप छान दिसत आहेत. आणि आजचा राखाडी रंग आणि राखाडी रंगाची साडी महाराजांना परिधान केल्याच्या नंतर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन वस्त्रासोबत. तोपर्यंत सर्वांना श्रीस्वामीसमर्थ. जय जय स्वामी समर्थ.